नमस्कार मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात सणांची कमतरता नाही, पण एक सण असा आहे जो ना महालात साजरा होतो ना मंदिरात. हा सण साजरा होतो थेट निसर्गाच्या कुशीत, काळ्या आईच्या कुशीत. तो सण म्हणजे वेळ अमावस्या. विशेषतः नांदेड, लातूर, धाराशिव आणि संपूर्ण मराठवाड्यात मोठा मान असलेला हा सण नेमका काय आहे आणि तो का साजरा केला जातो, चला आज आपण जाणून घेऊया या अनोख्या परंपरेची गोष्ट. मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या म्हणजे वेळ अमावस्या. दक्षिण भारतात याला यल्लम्मा अमावस्या असंही म्हटलं जातं. ही केवळ एक तिथी नाही, तर ती आहे कृतज्ञतेची एक शुद्ध भावना. पेरणीनंतर जेव्हा शेतात पीक जोमात येतं, तेव्हा आपल्या शेताबद्दल आणि जमिनीबद्दल आदर व्यक्त करण्याचा हा एक विशेष दिवस आहे. या सणामागे एक अतिशय सुंदर आणि भावनिक संकल्पना दडलेली आहे. आपला शेतकरी मानतो की ही काळी आई आता गरोदर आहे आणि तिच्या पोटातून आता धान्य जन्म घेणार आहे. म्हणूनच ज्याप्रमाणे आपण घरातल्या लेकी सुनांचे डोहाळे जेवण करतो, तसंच आज या मातीचं डोहाळे जेवण साजरं केलं जातं. या दिवशी संपूर्ण गावाच्या गावं रिकामी होतात. लहानांपासून थोरांपर्यंत सगळेजण सकाळीच आपल्या शेतात निघतात. शेताच्या मध्यभागी पाच पाषाणांची म्हणजेच पाच दगडांची प्रतिष्ठापना केली जाते, ज्यांना आपण पांडव मानतो. त्यांची मनोभावे पूजा केली जाते आणि निसर्गाला प्रार्थना केली जाते की हे ईश्वरा, हे पीक असंच जोमात राहू दे आणि जगाचा हा पोशिंदा कायम सुखी राहू दे. मित्रांनो, वेळ अमावस्या म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो म्हणजे भजीचा खमंग बेत. हा या सणाचा सर्वात महत्त्वाचा आणि चविष्ट भाग आहे. शेतात मिळणाऱ्या सर्व प्रकारच्या पालेभाज्या, हरभरा, वाटाणा, तुरीचे ओले दाणे एकत्र करून एक विशेष भाजी बनवली जाते, जिला भजी म्हणतात. यासोबत असते बाजरीची किंवा ज्वारीची गरमागरम भाकरी, आंबाडीची चटणी, लसणाची चटणी आणि गोड म्हणून सांजुरी किंवा गुळाची पोळी. निसर्गाच्या सानिध्यात हिरव्यागार झाडाच्या सावलीत बसून हे रान जेवण जेवण्याची चव कोणत्याही 5 स्टार हॉटेलच्या जेवणापेक्षा कितीतरी पटीने मोठी असते. या सणाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे इथली सामाजिक एकता.
इथे गरीब श्रीमंत असा कोणताही भेदभाव नसतो. शेजारी पाजारी एकमेकांच्या शेतात जातात, एकमेकांना जेवणाचे आमंत्रण देतात आणि सर्वजण एकत्र बसून या अन्नाचा आनंद घेतात. हा सण आपल्याला शिकवतो की आपण आयुष्यात कितीही मोठे झालो तरी शेवटी या मातीशीच जोडलेले आहोत. मित्रांनो, आजच्या या सिमेंटच्या जंगलात धावताना आपण निसर्गाला विसरत चाललो आहोत, पण वेळ अमावस्यासारखे सण आपल्याला पुन्हा एकदा मातीची ओढ लावून देतात. मित्रांनो, तुम्ही कधी वेळ अमावस्या साजरी केली आहे का? किंवा तुमच्या भागात असा कोणता आगळा वेगळा सण साजरा होतो का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मातीची, आपल्या संस्कृतीची ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा व यासारखे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.